ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक्सप्रेसमध्ये झोपलेल्या महिला प्रवाशांच्या उशाखालील पर्स चोरून त्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या भामट्याला कल्याण लोहमार्ग क्राईम ब्रांचने बेड्या ठोकल्यात. निजामुद्दीन एक्सप्रेस डोंबिवलीतील कोपरजवळ आल्यावर या भामट्याने झोपलेल्या महिलेच्या उशाखालील पर्स चोरी केली. महिलेच्या पर्स चोरी झाल्याचं सम समजल्यावर महिलेने डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. कल्याण लोहमार्ग क्राईम ब्रांचने या गुन्ह्याचा तपास केला असता रबाळे येथे राहणारा सहमत अंजुम शेख या भामट्याला पोलिसांनी बदलापूरमधून अटक केली आहे. या भामट्याने आतापर्यंत सहा गुन्हे केल्याचं कबूल केलं असून पोलिसांनी त्याच्याकडून चार लाख छप्पन्न हजार रुपये किमतीची सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत.
अ, दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, निजामुद्दीन एक्सप्रेसने एक महिला प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या डोक्याखालील पर्स चोरी झाल्याची तक्रार डोंबिवली पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. त्यावरून आमची कल्याण क्राईम ब्रँचची team P S I Chougule यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून तपास केला. त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की बदलापूर शहरातील एक संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सहीमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती गुन्हे आहेत?
सहीमत अंजूर शेख हा रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.